जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीने व दूध उत्पादक संघटनेच्या वतीने दुधाचे थकीत अनुदान ताबडतोब मिळावं व गाईच्या दुधाला 40 रुपये दर मिळावा याकरिता शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे तसेच दूध उत्पादक संघटनेचे अध्यक्ष ज्योतिराम घोडके, अनिल जाधव, मच्छिंद्र पाटील, प्रकाश वरिंगे, बाबासो गोसावी, प्रतिभा सुतार यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या कार्यालयासमोर दुधाची आंघोळ असं अनोखं आंदोलन करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी आंदोलकांच्या दुधाच्या किटल्या काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण आंदोलकांनी शेवटी दूध अंगावर ओतून घेतलं व जोराने घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यावेळी दूध उत्पादक शेतकरी श्री मेंढेश्वर दूध संस्थेचे चेअरमन श्री नवनाथ चौगले, अमित चौगले, रवींद्र पाटील इत्यादी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.